शिवशंभो कावड यात्रातर्फे भव्य कावड यात्रेचे आयोजन. दिनांक चार ऑगस्ट रोजी दुसऱ्या श्रावण सोमवारनिमित्त भव्य शिवशंभो कावड यात्रेचे आयोजन शिवशंभू कावड यात्रा समिती सेलू तालुक्याच्या वतीने करण्यात आले होते. शिवशंभू कावड यात्रेच्या दुसऱ्या वर्षी ही कावड यात्रा रत्नेश्वर महादेव मंदिर रामपुरी ते शंकरलिंग मंदिर सेलू अशी कावड यात्रा काढण्यात येते. सेलू शहरातील पाथरी रोड रेल्वे गेट येथून पुढे सेलू पाथरी कॉर्नर, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक तसेच मुख्य मार्गाने फळे व फराळ वाटप करून शंकरलिंग महादेव मंदिर येथे समारोप करण्यात आला. या दरम्यान परभणीच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांचे सुपुत्र ध्रुव साकोरे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. तसेच आलेल्या भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजनही बोर्डीकर परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. या कावड यात्रेनिमित्त शंकरलिंग मंदिराचे कमिटी तथा भाजप तालुका अध्यक्ष गणेश काटकर, अशोक काकडे, डॉक्टर संजय रोडगे, अशोक आंबुरे, कपिल फुलारी, बाळू काजळे, शिवहरी शेवाळे, भागवत दळवे, रणजित मोरे सह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, त्याबरोबर शिवभक्तांसह महिला आणि मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच सुरू असलेल्या श्रावण महिन्यानिमित्त ध्रुव साकोरे बोर्डीकर तसेच सुरू असलेल्या श्रावण महिन्यानिमित्त ध्रुव साकोरे यांनी सर्व शिवभक्तांना शुभेच्छा दिल्या आणि मनोगत व्यक्त केले.
ओंकाराय च भीमाय चाग्रवदाय च पर्वताय च नमः हन्ताय च हन्याय च नमः हरिकेशभ्यो नमः ताराय च तारकाय च शाम्भवे च मयभे च नमः शङ्कराय च मस्कराय च शिवाय च शिवताराय च तीर्थ्याय च पुण्याय च पर्ण्याय च पतर्ण्याय च कर्ण्याय च नमातर्याय च राध्याय च नमः.
या माध्यमातून सर्वांना सांगायचं आहे की ही कावड यात्रा शिवशंभो मंडळाने काढलेली आहे आणि आपला सेलू तालुका जो आहे कट्टर हिंदुत्ववादी विचाराचा तालुका आहे आणि ही कावड यात्रा आपल्या तालुक्यातील सर्व जणांच्या मनातल्या सनातन हिंदू धर्माच्या विजयाची यात्रा आहे. या निमित्ताने एवढंच सांगायचंय की आज यात्रेसाठी जमलेल्या आपल्या तमाम हजारो हिंदू बांधवांना मी आभार व्यक्त करतो की इतक्या मोठ्या संख्येने सर्वजण आज उपस्थित झाले.